ठाण्याच्या पाणी पुरवठा वीस टक्के कपात, अनेक भागात ऐन पावसाळ्यात पाणी टंचाई. गेल्या काही दिवसांपासून ठाणे जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्याचे चित्र असतानाच दुसरीकडे ठाण्यातील ठाणे महापालिका क्षेत्रात दोन दिवस वीस टक्के पाणी कपातीमुळे अनेक भागात पाणी टंचाईचा सामना करावा लागला. अतिवृष्टीमुळे नदीपात्रात वाहून गेलेला कचरा पाणी उपसा केंद्रातील पंपाच्या मुखाशी अडकल्याने ही कपात झाली आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सत्तावीस लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन सहाशे सोळा दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून एकशे पंधरा दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. ठाणे महापालिका क्षेत्राचे गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण झाले आहे. वाढत्या नागरीकरणाच्या तुलनेत शहरात पुरेसा पाणी पुरवठा होत असल्याचा दावा प्रशासन करत असले तरी शहरात पाणी टंचाईची समस्या जाणवत आहे. ठाणे महापालिकेच्या पाणी पुरवठ्यात वीस टक्के कपात. ऐन पावसाळ्यात पाणी टंचाई का झाली? गेले काही दिवस भातसा धरण क्षेत्रात होत असलेल्या अतिवृष्टीमुळे ठाणे महापालिकेच्या पिसे पाणी उपसा केंद्र पंपिंग स्टेशन येथील नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ, कचरा आणि झाडांच्या फांद्या जमा झाल्या आहेत. त्यामुळे मागील दोन दिवसापासून पूर्ण क्षमतेने पाणी उपसा होत नाही. तसेच गढूळपणामुळे शुद्धीकरणाच्या प्रक्रियेवर परिणाम होत आहे. त्यामुळे ठाणे शहराकडे येणारा पाणीपुरवठा कमी झाला आहे. या पंपाच्या मुखाशी अडकलेला गाळ काढण्याचे काम पालिकेने रविवारी केले. या कामानंतर कमी दाबाने पाणी पुरवठा करण्यात आला. त्यामुळे सोमवारीही शहरात टंचाईची समस्या निर्माण झाली.